परंडा नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. श्री नवनाथ एकनाथ कसबे नगरसेवक पदाचे अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवित आहेत. नागरिकांच्या समस्या प्रशासनापर्यंत पोहोचवणे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या विकासकामांमध्ये भाग घेणे आणि स्थानिक स्तरावर लोकप्रतिनिधी म्हणून काम करणे आहे. मी नगरसेवक म्हणून आपल्या प्रभागातील रहिवाशांच्या गरजा आणि समस्यांचे निराकरण करण्यासाठी जबाबदार असणार. मी नगरसेवकाची नात्याने माझे प्रमुख कार्य पुढीलप्रमाणे: माझ्या प्रभागातील नागरिकांचे प्रतिनिधित्व करणे, माझ्या प्रभागातील लोकांचे प्रतिनिधित्व करणे आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणे. विकासकामांमध्ये सहभाग: स्थानिक स्वराज्य संस्थेच्या नगर परिषदेच्या बैठकांमध्ये भाग घेणे आणि शहरातील विकासकामांशी संबंधित निर्णय प्रक्रियेत सहभागी होणे. स्थानिक गरजा पूर्ण करणे: पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण आणि रस्ते यांसारख्या मूलभूत सुविधा स्थानिक पातळीवर उपलब्ध होतील याची खात्री करणे. प्रशासनावर नियंत्रण: स्थानिक प्रशासनाच्या कारभारावर लक्ष ठेवणे आणि नियमानुसार काम होत आहे की नाही हे पाहणे. निधीचे नियोजन: विकासकामांसाठी निधी उपलब्ध होण्यासाठी आणि त्याचा योग्य वापर करण्यासाठी पाठपुरावा करणे. जनतेशी संवाद: आपल्या प्रभागातील लोकांशी नियमित संवाद साधणे आणि त्यांच्या सूचना आणि तक्रारी ऐकणे. JANHITARTH NEWS, एक पाऊल पुढे. मुख्य संपादक धनंजय गोफणे.